सीझन 2 दोन जीवांचा प्रेम. अहो, Ayush Avni. Okay, so part आहे 9 फायनली. Part 8 मध्ये बघितलं होतं आपण, Ayush Avni रात्री खूप चांगलं टाइम स्पेंड करून झोपी जातात आणि मग सकाळी Ayush लवकर उठतो आणि अवनीसाठी चहा करून उठवायला जातो. सो मग Avni चहा घेत हॉलमध्ये लॅपटॉप घेऊन बसलेली असते. तर ID delete झालेली कळतं, तर Ayushला सांगते आणि मग तसंच मॅनेजरला कॉल करते. सो आता पुढे बघू. आवाज थोडा चेंज वाटत असेल ना? <laughs> तर Avni लगेच मॅनेजरला कॉल करते आणि Ayush आयूला बसवतो आणि खायला देतो. आणि मग Avni आपल्या मॅनेजरला सांगते की असा असा प्रॉब्लेम झाला आहे. तर ते सांगतात की हो, तुमची ID delete केली गेली आहे, सो आता तुम्हाला परत इथे काम करता येणार नाही आहे. तर Avni विचारते की काय, पण हे कसं शक्य आहे, काय झालं आहे नक्की, प्लीज सांगा मला असं काय झालं. तर ते सांगतात की वरून ऑर्डर आलं होतं मॅम, आम्ही पण कारण विचारलं पण काहीच स्पष्ट कारण आम्हालाही माहिती नाही आहे आणि यावरून कोणीही कोणालाही काहीही सांगणार नाही किंवा विचारणार पण नाही असंही बोललं गेलं. बापरे, काय झालं असेल नक्की. तर Avniच्या लक्षात येतं की हे कोणीतरी जाणून केलंय, पण कोण असू शकतं आणि माझ्यासोबत असं कोणी का करेल. तर Avni तसंच बसते सोफ्यावर विचार करत आणि मग Ayush बोलतो की काय गं, काय बोलले ते. तर Avni सांगते जे बोलणं झालं ते. आणि यावरून Ayush पण सेम त्याच विचारात गुंततो की नक्की हे कोणी केलं असेल आणि का. आमचं कोणासोबत काही भांडण नाहीये, काही नाहीये, तरीही असं कोणी का करत असेल. नक्कीच कोणीतरी जवळचा व्यक्ती असेल for sure. By the way, आवाज थोडा वेगळा वाटत आहे जस्ट because of माय सर्दी, <laughs> तेवढं समजून घ्या. तर Ayush विचारतो Avniला की तुझं कोणासोबत काही भांडण झालंय का, असं काही आहे का, लाईक कोणत्या तरी प्रोजेक्टवरून काही आर्ग्यू वगैरे झाली का. तर Avni थोडा विचार करते आणि तसं सांगू लागते की हो Ayush, एक दोन लोकांबद्दल असं लक्षात आलं आहे माझ्या आणि ते कॉम्पिटिटर्स आहेत, तर असं करू शकतात. तर Ayush बोलतो की पण असं विथआउट प्रूफ त्यांना विचारलं तर ते चिडून बोलतील पण ॲक्सेप्ट करणार नाही आणि प्रूफ पण मागितले तर तेही आपल्याला देता येणार नाही. सो मला वाटतं आपण त्यांना न सांगता सर्व चेक करून प्रूफ घेऊनच त्यांच्याशी बोलावं. हां, ते पण आहे. तर Avni बोलते पण प्रूफ कसं शोधायचं आपण, यात कोण हेल्प करू शकणार आपल्याला. तर Ayush बोलतो की माझा एक फ्रेंड आहे, सो मी वेट त्यालाच कॉल करून सांगतो सर्व आणि बघतो तो काय बोलतो. तर Ayush आपल्या फ्रेंडला कॉल करतो ज्याचं नाव आहे सहेश. तर तसंच तो कॉल रिसीव्ह करताच बोलतो की यस Ayush सर बोला, खूप दिवसांनी आठवण काढली आज. तर Ayush बोलतो अरे सहेश ऐक ना, माझी वाईफ वर्क फ्रॉम होम करते, सो ज्या कंपनी थ्रू करते तिथून तिला विथआउट एनी रिझन काढण्यात आलं, मीन्स तिचं लॉग इन ॲक्सेस काढून घेतलं. तर सहेश बोलतो अरे पण असं अचानक कसं काय करू शकतात ते, तुम्ही मॅनेजर किंवा HRला कॉल केला का? तर Ayush बोलतो हो, Avniने केला कॉल, तर ते डायरेक्ट बोलले की आम्ही काही नाही करू शकत यात आणि आम्हाला याबद्दल बोलायला सांगायला सर्व मनाई केली गेली आहे.
आणि तुमचं अकाउंट डिलीट केलं आहे. तर सहेश बोलतो की एक काम कर, तुम्हाला अवनीची log in ID password share कर आणि कुठली कंपनी आहे तेही डिटेल्स शेअर कर. सर्व एकदा आलं माझ्याकडे की मी चेक करून सांगतो तुला कोणी कुठून काय केलं आहे ते. आणि प्लीज तुम्ही दोघे टेन्शन घेऊ नका, रिलॅक्स राहा, ओके? हां हां ठीक आहे. <laughs> तर Ayush बोलतो की ठीक आहे आणि कॉल कट. सो मग जे डिटेल्स मागवायला गेले ते सर्व शेअर करतो सहेशला आणि तसंच सहेश लागतो आपल्या कामात. आणि इकडे Ayush समजूत काढत असतो अवनीची आणि Avni पण मस्त Ayushच्या शोल्डरवर असं डोकं ठेवून एकदम रिलॅक्स बसलेली असते. Then आयुनी येते आणि बोलते की मम्मा काय झालं, तू अशी सॅड सॅड रोसून का आहे? तर Avni स्माईल करत तसंच आयुनीला गोदीमध्ये घेत बोलते की नाही ग बेबी, मी सॅड वगैरे नाही आहे, ते फक्त थोडा कामाचा स्ट्रेस आलाय त्यामुळे असं वाटत आहे, बाकी मी पूर्ण ठीक आहे आणि एकदम हॅपी हॅपी आहे, जशी तू असते ना नेहमी, हां अगदी तसंच. ओ. <laughs> तर आयुनी बोलते गुड गुड मम्मा. Then काही वेळाने Ayushला कॉल येतो सहेशचा. तर Ayush रिसीव्ह करून स्पीकरवर टाकतो आणि मग सहेश सांगतो की जिथून ॲक्सेस केलाय अकाउंट ते लोकेशन आपल्या इथलंच दाखवत आहे आणि हे काल रात्री 2च्या जवळपास केलंय. सो असं काही झालं आहे का, लाईक तुम्ही बाहेर कुठे गेले असेल आणि कोणाला तरी एवढं काम बघ म्हणून सांगितले का? तर Ayush लगेच बोलतो की नाही अरे, असं काही नाही झालंय. तर सहेश बोलतो की तुम्हाला कोणावर डाऊट आहे का, लाईक कोणी असा व्यक्ती लक्षात येतो का की तो अवनीच्या कंपनीत वर बोलून असं काही करू शकेल अवनीच्या अगेन्स्ट? तर Ayush Avni विचार करत असतात. तर सहेश बोलतो की मी पुन्हा ट्राय करतो याच्या डेप्थमध्ये जाण्याचा आणि तुम्ही विचार करा नक्की असं कोण असेल आणि एवढं नक्की आहे की तो तुमच्याच अगदी जवळचा कोणीतरी असेल. Then Ayush ठीक आहे बोलून कॉल कट करतो आणि मग Ayushच्या डोक्यात येतं आयुषीबद्दल विचार. तर लगेच दुसरा विचार असाही येतो की ही कशाला एवढं करत बसेल, लाईक तिला माझ्याशी घेणं देणं आहे, अवनीसोबत काही नाही आहे, सो आयुषी नसावी. कोण असेल, कोण असू शकतं नक्की? Shubh? No no no, Shubh तर नेवर, पण जवळचं इतके कोणी नाही, मग कोण असेल नक्की? बाय the way Ayushने चक्क शुभबद्दल असा विचार केला, ओ my God, unbelievable. तर Avni विचारते Ayushला की काही आठवलं का, काही नाव आलं का लक्षात? तर Ayush बोलतो की नाही ग, असं काही नाही आठवत आहे आणि तुला विश्वास नाही बसणार पण माझ्या डोक्यात एक सेकंडसाठी शुभचं नाव आलं होतं ग. तर Avni बोलते काय, तू काय मूर्ख आहेस का Ayush, असं कसं आलं तुझ्या डोक्यात शुभचं नाव? तर Ayush बोलतो की अगं नाही, ते क्लोज बोलला सहेश म्हणून जस्ट आलं, पण लगेच गिल्ट आलं मला यासाठी. तर Avni ठीक आहे बोलते आणि असंच किचनमध्ये जाते आणि विचार करत करतच काम करत असते आणि Ayush हॉलमध्ये असतो आयुनीसोबत त्याच त्या विचारात गुंतलेला.
काही वेळाने Ayushला आयुषी मेसेज करते की मला इम्पॉर्टंट काहीतरी बोलायचं तुझ्याशी. तर Ayush बघताच रिप्लाय करतो की हां बोल ना. तर आयुषी विचारते की तू मला काल का नाही आला बॅकडोरला भेटायला? तर Ayush बोलतो की अगं कसं येणार आहे, मी काय एकटा होतो का तिकडे? Avni Ayush सोबत होती. आणि प्लीज हे असं का भेटायचं असतं तुला? काल मी नोटीस केलं तुला, तू अगदी रागात बघत होती अवनीकडे. ती माझी वायफी आहे, सो तिच्याबद्दल चुकून पण राग ठेवू नको मनात, कळलं का? हां हां कळलं. हे शब्द बोलताच Ayushच्या डोक्यात येतं की ओ शिट, क्लोज जवळची तर ही पण आहे आणि हिच्याकडे तर फुल बिग रिझन आहे यासाठी. सो हे नक्कीच Ayushने केलं असेल, पण हे असं विचारून सांगणार नाही. हिचा फोन किंवा लॅपटॉप घ्यावा लागेल मला, कळेल मला मग. तर आयुषी बोलत असते की तुला माहिती आहे ना माझं किती मन अडकलंय तुझ्यामध्ये आणि त्यासाठी मी काहीही करू शकते, कारण मी दुसऱ्या कोणाबद्दलच विचार करू शकत नाही आहे, कळतंय का तुला? तर Ayush हे मेसेज वाचून डोक्यालाच हात लावतो आणि खूप टेन्शनमध्ये येतो की जर यामागे आयुषी असेल तर मला यातून सुटका करून घ्यावी लागेल, नाही तर ही खूप काहीतरी मोठं नुकसान करेल माझं. यस, अगदी बरोबर आहे. तर Ayush रिप्लाय करतो की ते शांत हो आधी, तुला समजून घ्यावं लागेल कारण माझं लग्न झालेलं आहे आणि मला बेबी आहे आणि Avni गर्लफ्रेंड नाही आहे आता, जे तू इतक्या इझिली हे सर्व बोलत आहेस. तर आयुषी बोलते की मला आयुनी चालेल, सर्व चालेल, पण तू अवनीपासून लांब राहा, तुला मी हे शेवटचं सांगत आहे. तर Ayush पुन्हा घाबरून जातो आणि तसंच टेन्शनमध्ये येतो आणि काहीही रिप्लाय न करता रूममध्ये जातो आणि विचार करत बसतो की कसं करू, काय करू वगैरे वगैरे. तर Ayushच्या लक्षात येतं की ही मला पुढे जाऊन फसवू शकते, सो मी आतापासूनच सगळे call message as a proof ठेवतो. तर तसंच लॅपटॉप ऑन करून सर्व तिथे स्टोअर करून ठेवत असतो, लाईक आयुषी नावाने फोल्डर क्रिएट करून. ओ बापरे बाप. Avniचं जेवण बनवून होतं आणि तसंच रूममध्ये जाते. तर Ayush लॅपटॉप ठेवतच असतो. तर Avni बोलते की काम करताय का आज पण? आज पण Ayushने फ्री सोडलं नाही का तुला? तर Ayush मनातच बोलतो की ते लाईफ टाईमसाठी बांधून ठेवायचं बघत आहे, संडेला काय फ्री सोडणार आहे? तर Avni बोलते की अरे मी काहीतरी बोलत आहे Ayush, लक्षात कुठे आहे तुझं? तर Ayush बोलतो की अगं हो, ते इम्पॉर्टंट होतं, सो तेच काम केलं. आणि झालं का जेवण? तर Avniला कळतं Ayushच्या बोलण्यावरून की काहीतरी टेन्शनसारखं घडलेलं आहे. तर Avni विचारते की तुला कळलं का काही कोण आहे ते? तर Ayush बोलतो की नाही ग, अजून तरी काही नाही कळलं. हो का? Next part is coming soon guys. <laughs> So part 10 मध्ये बघणार आहे आपण यावर Avni परत काही विचारून Ayushकडून माहीत करेल का नक्की Ayush कशामुळे टेन्शनमध्ये आहे ते, आणि Ayushसोबत जे काही घडत आहे Ayushiमुळे ते हँडल करून Avniची साथ देईल का, आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar. आहो. <laughs>